मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे Haushi kalavant हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज मी माझ्या स्वप्नातल्या बागेत बऱ्याच दिवसानंतर आलेलो आहे. प्रचंड पाऊस असा झालेला आहे आणि त्यामुळं इथे जास्त काही करता येणार नाही, पण या स्वप्नातल्या बागेत एक बदल झालेला आहे आणि हा बदल मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हा जो शेवगा होता, ते शेवग्याचं झाड होतं, हे पूर्ण कट केलेलं आहे मी, याची छाटणी केलेली आहे. कारण आता पावसाळ्यामध्ये त्याचं जे काही पीक असतं ते काही व्यवस्थित येत नाही, त्यामुळं त्याचं कटिंग करायचं आणि साधारणतः 4 महिन्याने याला या प्रकारचे असे फुटवे फुटतात आणि 4 ते 5 महिन्यामध्ये याचं उत्पन्न चालू होतं. त्यामुळं ही सगळी झाडं मी कट केलेली आहेत. दर्याबाई इकडे चाललो, नगरला आहे ते, नगर साईडला. आणि प्रचंड पाऊस आहे, बाजूला बघत असाल पाठीमागे नीलम आहे. आणि दोघांनी आज ठरवलं की भिजायचं, भिजायचं भरपूर. चला आता पुढे जाऊन आपण शूट करूया. जे जे काही रस्त्यात लागेल ते मी तुम्हाला नक्की दाखवतो. पाऊस आहे भरपूर, थांबूया आता, चला. मित्र हो, हा ज्ञानेश्वरांनी ज्या रेड्याच्या मुखातून वेद वदविले त्या रेड्याची समाधी त्या आळेगावामध्ये आहे आणि सध्या मी आता आळेगावामध्ये आहे. आता निघालोय नगर जिल्ह्याकडे एका देवीच्या दर्शनासाठी. तिथलाही एक चमत्कार मी तुम्हाला दाखवणार आहे आणि या रेड्याच्या समाधीकडे आपण लवकरच येणार आहोत.
हे बघा, भरपूर पाऊस आहे आणि या पावसामध्ये मी, नीलम आम्ही निघालोय दर्याबाई या देवीच्या दर्शनासाठी. पावसामध्ये पण मजा येते. टू व्हीलरवर निघालोय, मस्त भिजायचं आणि मजा करायची. चला जाऊया. मित्रांनो, आता मी बेल्यामध्ये आलेलो आहे. चहा चहा पितोय. छान. हा राजस्थानी स्पेशल चहा मस्त पितोय. अजून भरपूर जायचं आहे, पण आता पाऊस उघडला आहे, त्यामुळं मजा आहे. ठीक, चला पुढे गेल्यानंतर आपण भेटूच. बघा, रस्त्याने जाताना ह्या जुन्या प्रकारचे हे बंगले दिसतात आणि त्याच्या बाजूला असलेली ही एक छोटीशी पडवी. हे सगळं जीर्ण अवस्थेमध्ये आहे आणि त्या बाजूलाही एक पडवी दिसत आहे. आणि याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या बंगल्याच्या समोर एक तुळशी वृंदावनही आहे. जाता जाता हा हरणांचा कळप समोर जो झाडाखाली दिसतोय तो हरणांचा कळप आहे. हा हरणांचा कळप आम्हाला दिसला. बघा किती सुंदर अशी झाडी आहे इकडे. जाता जाताच आम्ही मस्त एका जंगलामध्ये थांबलो. भारी आमच्या पाठीमागे जे दिसतंय ना ते मस्त असं जंगल आहे आणि डोंगराच्या उंच भागावर आम्ही आहोत. उंच भागावर म्हणजे बरेच शेकडो किलोमीटर आम्ही समुद्रसपाटीपासून उंचावर आहोत. नीलम पण आहे, गॉगल लावून शिवाय माझ्याबरोबर. चला आम्ही जरा पुढे जाऊया, या जंगलात या. इकडे मस्त झाडी वगैरे आहे आणि हे जे सगळे खाली दगड दिसत आहेत ह्या दगडातून पाणी पाझरते. वा, बघा किती सुंदर असं जंगलच आहे. आणि थोड्याच वेळाने मी तुम्हाला पवनचक्कीच्या जवळ जाणार आहोत. आम्ही पवनचक्की दाखवणार आहोत मस्तपैकी. पाठीमागे नाही, जवळ गेल्यानंतर आपण हे करू ना, तिथून शूटिंग करू. आता आम्ही जाणार आहे कोरथडच्या खंडोबाला अगोदर आणि त्याच्यानंतर दर्याबाई. तर दर्याबाईचं काय विशेष आहे, तिथं का जायचं ते तिथे गेल्यानंतर सांगतो. तोपर्यंत आपण या निसर्गाचा आनंद घेऊया. खरोखरच हा पहाडी मुलूक पाहताना मन कसं प्रसन्न होऊन जातं. या डोंगरांच्या वरचं निळेशार असं आकाश आणि हे डोंगर सह्याद्रीच्या रांगाच म्हणूया आपण यांना. किती सुंदर वाटते बघा. चला आता 2 मिनिटात मी तुम्हाला पवनचक्कीचं दर्शन घडवणार आहे. एकदम डोंगरावर मस्त आहेत, खड्डे भरपूर आहेत, पण पावसात सफर करायला भारीच मजा येते. तरुणपणी केली नाही, आता या वयामध्ये मस्त पावसात सफर करते. अरे बापरे, खड्डा आला. बघा या सह्याद्रीच्या रांगा, जणू काय हे जावळीचे खोरेच वाटत आहे. आता पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे जर्किन वगैरे घालणं महत्त्वाचं आहे. बघा हे कसे दगडामध्ये कोरून हा रस्ता तयार केलेला आहे. अक्षरशः कातळ फोडलेला आहे आणि या कातळामध्येही काही झाडं तयार झालेली आहेत बघा. आता एक किलोमीटर राहिला असेल, आपण 1 किलोमीटरमध्ये भेटूया. हे बघा या पवनचक्क्या आहेत. साईड व्ह्यूने मी जवळ आलेलो आहे त्यांच्या. ह्या बऱ्याच आहेत, एक 7-8 आहेत. सध्या ते हवा नसल्यामुळे बंद आहे.
आणि ह्या इकडे हा एक छान डोंगर आहे आणि ह्या डोंगरावर अरे मोर आहेत तिकडे.
आवाज येतो.
ही गाय बैल चरताना दिसतात. हां, तिकडे मोर आहेत, त्या जंगलामध्ये मोर पण आहेत. चला, अर्धा किलोमीटर राहिले, पुढे बघूया. खरं तर आम्ही आज नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील दर्याबाई या ठिकाणी निघालो होतो, परंतु जाता जाताच मध्ये एक श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान हेही लागते, त्यामुळं हे क्षेत्र आम्ही आवर्जून केले, खंडोबाचे दर्शन घेतले. आणि मित्र हो, जाता जाता रस्त्यामध्ये एवढी काही छान छान ठिकाणं होती, ती तुम्हाला दाखवणं गरजेचंच होतं. त्यामुळं हा जो आजचा जो एपिसोड आहे कोरठण, तो आज पूर्ण होऊ शकत नाही. त्याचा दुसरा भाग मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी आपण नक्की पहा Haushi kalavant या यूट्यूब चॅनेलवर.